ऐकलात ना आवाज? आपले केळीचे मसाला वेफर्स किती कुरकुरीत झालेत आणि किती लांब सडक मसालेदार चटपटीत दिसत आहेत पहा. मार्केटमध्ये केळी विकत घेण्यापासून वेफर्सचा मसाला कसा तयार करायचा, लांब सडक वेफर्स कसे करायचे आणि ते दीर्घकाळ कुरकुरीत कसे राहतील हे सगळं आज आपण पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. अगदी मार्केटमध्ये मिळतात तसे लांब सडक लालभडक कुरकुरीत चटपटीत केळीचे मसाला वेफर्स. अगदी मार्केटसारखे लांबसडक मसालेदार कुरकुरीत चटपटीत केळीचे चिप्स बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 5 हिरवी कच्ची केळी घ्यायची आहेत. तुम्हाला इथे 10 केळी दिसत आहेत, परंतु यातली आपण फक्त 5च केळी आत्ता वापरणार आहोत. मार्केटमध्ये 2 प्रकारची हिरवी कच्ची केळी मिळतात. जी छोट्या आकाराची असतात ती भाजीची असतात आणि जी मोठ्या आकाराची असतात ती वेफर्सची चिप्सची असतात, म्हणजे त्यांना मद्रासी केळी असं म्हणतात. ज्यांच्याकडून आपण केळी घेणार आहोत त्यांना सांगायचं की मला वेफर्स करायचे, ते बरोबर मद्रासी मोठी केळी देतात. हो, पण केळी घेताना आपल्याला अगदी कच्ची केळी घ्यायची आहेत, म्हणजे कडक केळी घ्यायची आहेत, अजिबात ती पिकलेली असता कामा नये. आता एका वाटीमध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हळद घालायची आहे आणि दोन्ही जिन्नस पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. या पाण्याचं काय करायचं आपण हे पुढे पाहणार आहोत. आता आपल्याला वेफरसाठी अगदी छोटासा मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी एका वाटीमध्ये आपल्याला 1 चमचा तिखट लाल मिरची पावडर, 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे, अर्धा चमचा मीठ घालायचा आहे आणि आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. साध्या मिठाऐवजी तुम्ही सैंधव मीठ, काळं मीठ वापरलं तरी सुद्धा चालणार आहे. जर तुमच्याकडे आमचूर पावडर उपलब्ध नसेल तर तुम्ही चाट मसाला देखील वापरू शकता. आणि जर तुम्हाला वेफरचा रंग खूपच लाल हवा असेल ना तर 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. आपली वेफरची सगळी तयारी झाली आहे. आता आपण लगेचच केळीचे वेफर्स करायला सुरुवात करूया. त्यासाठी हे पहा, आपण बटाट्याचे वेफर्स करतो ना ते स्लायसर आपल्याला घ्यायचं आहे. एका बाजूला वेफर्स तळण्यासाठी कढईमध्ये आपल्याला मंद आचेवर तेल गरम करण्यासाठी ठेवायचे. याआधी सुद्धा आपण कच्च्या केळीचे गोल वेफर्स कसे करायचे ते पाहिलं होतं. ते जे उरलेलं तेल आहे ना तेच आपण आता इथे वापरतोय. आता एक केळं घ्यायचं, केळाचा देठाकडील आणि तळाचा अर्धा अर्धा इंचाचा भाग आपल्याला काढून टाकून फेकून द्यायचा आहे. आणि हे पहा, केळीचं साल 3 भागांमध्ये विभागलेलं असतं. केळीला ज्या 3 उभ्या शिरा असतात ना त्यावर अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने आपल्याला छेद द्यायचा आहे. परंतु छेद देण्या अगोदर सुरीला आणि हाताला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. ते कशासाठी? केळीच्या सालांना देखील चीक असतो, तो आपल्याला सहजासहजी डोळ्यांना लगेच दिसत नाही, पण तो असतो. तो चीक सुरीला आणि आपल्या तळहातांना लागतो आणि मग सुरी आणि तळहात केळीच्या आतल्या गाभ्याला लागतात आणि मग गाभा काळा पडतो. म्हणून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. केळीचे वेफर्स करण्यासाठी आपल्याला सगळी केळी एकदम सोलून घ्यायची नाहीये, तर एक एक केळ सोलायचं आहे आणि एका एका केळीचे आपल्याला वेफर्स करून घ्यायचे आहेत. जर आपण सगळी केळी एकदम सोलून ठेवली तर केळी काळी पडतात, म्हणून आपल्याला एक एकच केळ सोलायचं आहे आणि एका एका केळीचे आपल्याला वेफर्स करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपलं पहिलं केळं सोलून झालेलं आहे, तोपर्यंत तेलही गरम झालंय.
आता स्लायसर कढईवर तिरपं धरायचं आहे आणि केळीसुद्धा तिरपी धरायची आहे आणि याचे आपल्याला वेपर्स म्हणजे चिप्स पाडायला सुरुवात करायची आहे. पाहताना तुम्ही अगदी पटपट पटपट चिप्स पाडून होत आहेत. सुरुवातीला केळं थोडंसं तिरपं धरायचं आहे आणि चिप्स पाडायचे आहेत, नंतर मात्र अगदी आडवं धरायचं आहे म्हणजे मोठमोठे चिप्स पडतात. हे पहा असे. सुरुवातीचा अर्धा मिनिट आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. वेपर्स पाडल्या पाडल्या लगेचच त्यांना झारा किंवा चमचा लावायचा नाही, अर्धा मिनिट थांबायचं आहे. अर्ध्या मिनिटानंतर आपल्याला वेपर्स उलट करून घ्यायचे, झाऱ्याच्या साहाय्यानं थोडेसे मोकळे करून घ्यायचे. आणि हे पहा, आपण जे आता हळदीचं आणि मिठाचं पाणी करून ठेवलं होतं ना, त्यातलं 1 ते 1.5 चमचा पाणी आपल्याला या तेलामध्ये अगदी हळूवारपणे घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर 10-15 सेकंद थांबायचे, गॅसची फ्लेम बारीक करायची आणि आता आपल्याला हे वेपर झाऱ्याच्या साहाय्यानं एकसारखे हलवत राहायचे, उलटपालट करत राहायचे. अशा प्रकारे हळद मिठाचं पाणी घातलं ना तर सगळ्या वेपर्सला एकसारखं मीठ लागलं जातं, रंगही चांगला येतो. आता मात्र इथून पुढे आपल्याला गॅसची फ्लेम मोठी किंवा मध्यम अजिबात करायची नाहीये, मंद आचेवर आपल्याला हे वेपर्स तळून घ्यायचे. वेपर्स तळताना आपल्याला अजिबात घाई गडबड करायची नाहीये. छोट्या गोल वेपर्सपेक्षा हे जे लांबसडक वेपर्स असतात ना, यांना त्यांच्यापेक्षा जरा जास्त वेळ लागतो. वेपर्स तळताना तुम्ही खूप घाई केली, मोठ्या जर वेपर तळले तर ते वरवर तर तुम्हाला तळल्यासारखे दिसतील, परंतु आतून कच्चेच असतील. थंड झाल्यावर ते लूज पडतील, वातड होतील आणि खाताना मग दातांना चिकटतील. हे पहा, जवळपास 7 ते 8 मिनिटं मंद आचेवर तळल्यानंतर तेलावरील बुडबुडे कमी झालेले आहेत. वेपर तेलावर तरंगू लागलेले आहेत, अगदी शांत झालेत. आता आपल्याला हे वेपर्स काढून घ्यायचे आहेत. आवाज तर ऐका, किती कुरकुरीत तळले गेलेत आपले वेपर्स. ऐकलात ना आवाज? थंड झाल्यावर तर ते आणखीन कुरकुरीत होणार आहेत. आता आपण जो वेपर्ससाठीचा मसाला तयार करून ठेवला आहे तो मसाला थोडा थोडा यावर भुरभुरून घ्यायचा आहे आणि वेपर्स उलटपालट करत करत केळीला दोन्ही बाजूनी तो हाताने लावून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित लागतो. दुसरा घाणा तळून झाला की दुसऱ्या घाण्यावर सुद्धा आपल्याला अशा पद्धतीनं मसाला भुरभुरून घ्यायचा आहे आणि केळीच्या वेपर्सला चोळून घ्यायचा आहे. प्रत्येक घाण्यानंतर आपल्याला मसाला भुरभुरून घ्यायचा आहे. एकदम सगळी तुम्ही वेपर्स तळाल आणि मग एकदम मसाला भुरभुरून घ्याल तर मग काय होतं, केळीचे वेपर्स थंड होतात आणि मग मसाला व्यवस्थित लागत नाही. इथून पुढील सगळी केळी आपल्याला पहिल्या केळीप्रमाणे सुरीच्या साहाय्यानं छेद देऊन घ्यायची आहेत, त्याची सालं काढून घ्यायची आहेत आणि अशा पद्धतीनंच आपल्याला ते तळून घ्यायची आहेत. केळीचे वेपर्स करताना काही गोष्टींची काळजी घ्या, काही गोष्टी लक्षात ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे एकदम केळी आपल्याला सोलून घ्यायचे नाहीयेत, एक एक केळाचं साल काढायचे आणि मग त्याचे चिप्स पाडून घ्यायचे. गरम तेलाच्या कढईमध्ये वेपर्स पाडताना कढईच्या 2-3 इंच वर स्लायसर धरा. अगदी काळजीपूर्वक वेपर्स पाडा, नाहीतर तेलाची वाफ हातावर येण्याची शक्यता असते. तिसरी गोष्ट म्हणजे वेपर्स तळताना अजिबात घाई करू नका, मंद आचेवरच वेपर्स तळा. मोठ्या आचेवर तळले तर तुम्हाला ते तळल्यासारखे तर वाटतील, परंतु थंड झाल्यानंतर लूज पडतील, वातट होतील आणि मग खाताना दातांना चिकटतील, शिवाय दीर्घकाळ टिकणार नाहीत.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शक्यतो केळीचे वेफर्स करताना खोबरेल तेल म्हणजे खोबऱ्याचं खाण्याचं तेल वापरलं जातं, परंतु तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेलं कोणतंही तेल वापरू शकता. फक्त पाम तेल वापरू नका, पाम तेलाचा खूप उग्र दर्प येतो. आणि वेफर तळताना हळद मिठाचं पाणी तेलामध्ये सोडायला अजिबात विसरू नका, कारण त्यामुळे काय होतं, तेल बाहेर पडत नाही, वेफर एकमेकांना चिकटत नाही. मिठाच्या पाण्यानं वेफर्स फुलतात आणि कुरकुरीत होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजिबात घाई गडबड न करता शांतपणे मंद आचेवर वेफर तुम्ही तळलेत ना तर तुमचे वेफरसुद्धा अगदी मार्केटसारखे कुरकुरीत होतील. हे पहा, आपले सगळ्या केळींचे वेफर्स तळून झालेले आहेत. पाहताय ना तुम्ही आपले वेफर्स किती लांब सडक झालेत ते. तयार झालेल्या वेफर्सवर आपल्याला मसाला भुरभुरून घ्यायचा आहे. वेफर्स पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला एका सर्विंग प्लेटमध्ये ते काढून घ्यायचे आहेत. मी इथे वेफर तळण्यासाठी छोट्या कढईचा वापर केला आहे, म्हणून मी एक एकच केळ्याचे वेफर्स पाडून घेतोय. जर तुम्ही मोठी कढई किंवा पसरट पॅन वापरलात तर मग दोन दोन केळीचे करून घेतले तरी सुद्धा चालणार आहे. ऐकलात ना आवाज? मस्तपैकी तळले गेलेत, त्यामुळे कुरकुरीत झालेत आणि चुरा पहा किती बारीक होतोय आणि कसले भारी दिसतायत. एकदम लाल भडक लांबसडक अगदी मसालेदार चटपटीत, मार्केटपेक्षा सुद्धा भारी झालेत. मार्केटमध्ये तरी तुकडे तुकडे असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेफर्स अजिबात तेलकट झालेले नाही. सुटलं ना तुमच्याही तोंडाला पाणी? जर घरीच इतके भारी वेफर्स होत असतील तर कशाला कोण मार्केटमधून विकत आणेल? याआधी सुद्धा आपण नमकीन मसालेदार केळीचे गोल वेफर्स कसे करायचे ते पाहिले. ही रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे लांब सडक लाल भडक मसालेदार चटपटीत केळीचे वेफर्स एकदा तरी करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे हे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.